साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 20/12/2024, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, गाव समनापूर ह्या शिवारात आलो.
समनापूर.
बघा, शेतकऱ्यांनी आता संगमनेर तालुक्यामध्ये नवीनच केळीचं लागवड सुरू केलेलं आहे. आमचं खानदेश पट्ट्याला तर खूप केळी असताच. तर भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. निलेश भागवत गुंजाळ.
निलेश भागवत गुंजाळ. गुंजाळ साहेबांनी बघा काही दिवसापूर्वी आपले सुपर क्रॉप साईनले ऑलराऊंडर यांनी दिलेले आहे बघा केळीला. तर आपण आज बघू शकतो पूर्ण प्लॉट किती हजार आहे हे?
हे 2300 झाड आहे.
2300 झाडांवरती म्हणजे एक 8-10 लोकांचा ग्रुपमध्ये त्यांनी. तर गुंजाळ साहेब, तुम्हाला काय वाटलं बघा आपलं हे दिल्याबरोबर?
दिल्यानंतर एक बेडला मी सोडलेलं नव्हते आणि बाकीच्या खुंटांना सोडलेले होते.
बरोबर, हो हो हो, बरोबर, हो हो हो.
तर त्या लाईनला मला जी बारीक तंतमुळं असतात ती जाणवली नाही आणि ज्यांना सोडली त्यांना जाणवती
तंतमुळे असते, हां, यांना ते जाणवली नाही, जाणवतं बघा. म्हणजे आधी तंतमुळे त्यांना जाणवली आणि याला कमी प्रमाण जाणवतं आणि काळे पर.
कमी प्रमाणात.
भाऊ काय वाटलं तुम्हाला? काय नाव आपलं?
मी नारायण गुंजाळ.
नारायण भाऊ, काय वाटलं तुम्हाला?
काय मी ह्या भागात कुणी केळी करीत नव्हतं, पण आम्ही एक याच्या
बरं बरं बरं, हो,
काय म्हणतो त्याला, प्रत्यक्ष तत्व चालू केलेलं आहे, सुरू केलेलं आहे,
सुरू केलेला आहे. म्हणजे तुम्ही तुमच्याकडं ऊस वगैरे हे असायचा, पण हा नवीनच केळीचा पट्टा सुरू केला.
नवीनच प्रयोग केलेला आहे.
तर खूप चांगल्या 5 ऑगस्टला लागवड केलेला, तर 4 महिन्या केळीला लगभग होऊ शकतो.
आम्ही 5 ऑगस्टला लागवड केलेली आहे, 4 महिने झालेली.
आपण बघू शकतो केळीचा पेंदा वगैरे पण खूप चांगल्या प्रकारचा आहे, है ना? आहे अंतरी वगैरे म्हणजे खूप चांगली आहे. तर हे प्रोडक्ट उत्पन्न वापरून समाधान आहात तुम्ही भाऊ?
हो,
हो, पांढरे तंतुमुळे जे म्हणतो आपण, तिची वाढ बऱ्यापैकी दिसते आम्हाला.
हो हो, बरोबर, जोरदार जोरदार. तर धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
धन्यवाद. नमस्कार.
चलो बढिया.
यूट्यूबला टाक नाही.